नमस्कार, तर अजून एका नवीन व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे ना आपल्याला पाच किलो केकची ऑर्डर आहे. आणि आता म्हटलं एवढी मोठी ऑर्डर आहे तर ती तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आता पहिल्यांदा तर मी बघा दोन किलो आपल्याला फोटो प्रिंटचा दोन किलोचा केक आहे आणि त्याच्यासाठी मी हा बेस शिजवून घेते. आणि ह्या बेससाठी ना मी प्रीमिक्स सहाशे ग्रॅम घेतले या आणि त्याच्यात दोन चमचे तेल घातले. चमचे म्हणजे मी हा चमचा वापरते तेलासाठी, हा वाला, हा एका किलोला मी एक वापरते. आपले छोटे चमचे आहेत ना ते चार ते चारच बसतात या चमच्यात, चारच बसते ती. हे बेटर करायला घेतलं ना तेव्हाच मी इथं आपला ओव्हन सुद्धा प्रीहीटला ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बघा मी एकच आता ठेवणार आहे हा आपला टीन चौकोनी, आणि हा एकच बसतो आणि ह्याच्या बाजूला दुसरं बाई काय भांडं बसत नाही. बाकीचे बेस मी नंतर बेक करून घेणार आहे.
चालेल.
तर इथे ना ओव्हन मी पाच मिनिटासाठी प्रीहीट केलेला आहे. नंतर ना एकशे सत्तर डिग्रीवर तीस मिनिटाला सेट करून ठेवला आहे. तीस मिनिटात हा बेस ना आपला चांगला बेक होईल.
आता एक बेस आपण लावलेलाच आहे दोन किलो केकसाठी. उद्या सगळं आहेत ना आपले ते चॉकलेट फ्लेवरचेच केक आहे ती, आणि त्याच्यातच प्रीमिक्स पण संपलं होतं, पण सिद्धेश जाऊन घेऊन आला या. आणि आधी ऑर्डर कन्फर्म असल्या ना तर हाच फायदा असतो, जे जे सामान संपलेलं असतं ना ते ते आणायला वेळ भेटतो. आणि अचानक ऑर्डर आले की मग ह्या कारणासाठी कधी कधी ते कॅन्सल करावे लागते ते. तर हे बघा आपलं आहे पिलबेरीचं प्रीमिक्स चॉकलेट. आणि बरेच आता पॉकेट आपल्याला चॉकलेट प्रीमिक्सच लागते ती, कारण आपल्या चॉकलेट फ्लेवरच्या ऑर्डर भरपूर वाढले त्या. त्याचबरोबर ना उद्याच्या केकसाठी हे दीड किलोचे बेस सुद्धा तो घेऊन आलाय. आणि एकदम हा बेस आणून ठेवत नाही मी, का तर आपल्याला एवढ्या मोठ्या ऑर्डर नेहमीच नसते त्या. तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या कशा जास्त अर्धा किलो आणि किलोच्याच ऑर्डर असते त्या, त्यामुळे हे बेस कसं लागल तसंच आणतो आम्ही. मग आधी ऑर्डर कन्फर्म झाली की आता त्यानं बेस घेऊन आलाय बॉक्स, ते उद्या फोटो प्रिंट जेव्हा आणायला जाईल ना, एक आपल्याला बार्बी डॉलचा आहे, ती फोटो प्रिंट आणायला गेल्यावर तो मग ती बॉक्स घेऊन येणार.
आता आपला दुसरा केक आहे ना तो टिबल टियरचा आहे, त्याचाच माझा विचार झाला आहे. मोठा खायचा जो बेस आहे ना तो बेक कशात करायचा. एरवी तर मी टोपात करते, पण ते टोपाचं बुड कसं आहे माझं आत आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. आता हा बघा आपला टोप आहे, ह्याच्यात मी ना बरेचदा दोन किलोचा पावना दोन किलोचा बेस बेक करते, जेव्हा जेव्हा आपल्याला डबल टी टिबल टियरची ऑर्डर असते त्या. पण ह्याचं झालंय का, ह्याचं बुड आहे ना ते असं बाहेर आहे, आणि केकला कसं सप्पई बुड असलं ना आपल्या टीन सारखं, उदाहरणार्थ असं ते अशी सप्पई बुड असली ना तर बरं पडते टोपाला, पण ह्याचं आहे माझं गोल, त्यामुळे आता विचार करते की हा बेस बेस कशात करायचा, कारण ह्याच्यात आपल्याला पावना दोन किलो करायचं, दोन किलोच असताना तर ॲडजस्ट झालं असतं, पण प्रीमिक्स कमी घ्यावं लागणार आहे ह्याच्यात. तर आता बघते दुसऱ्या कोणाचा भेटतोय का शेजारणीचा. तर आपण आता ह्याच टोपात बेस शिजवणार आहे, पण मी ह्याच्यात ना एक जुगाड करणार आहे. म्हणजे ही डिश आहे ना ही अशी पालथी घालणार आहे अशी, आणि त्याच्यावर ही डिश अशी ठेवायची, म्हणजे हा सप्पई भाग झाला ना. आणि ह्याच्यावर बटर पेपर लावून घेऊन ना ह्याच्यातच बेटर मी बेक करणार आहे पावणे दोन किलो केकसाठी. तर चला आपण आता हा टोप, आणि हा टोप आहे ना ओव्हन मध्ये बसत नाही, त्यामुळे मोठ्या टोपात हा मला गॅसवरच लावावा लागणार आहे. मग आता हा बेक होतो तोपर्यंतच मी हा सुद्धा लावून घेते, म्हणजे नंतर बाकीचे करायला. आता रात्रीचे जवळजवळ सव्वा दहा झाले त्या, पण थोडंसं उद्याचं काम हलकं केलं ना की बरं पडतं. उद्या आपलं क्रमकोट वगैरे सगळं आपण त्याच दिवशी करतो केकला, फक्त मी बेक करून फक्त आदल्या दिवशी ठेवते. स्वतः
लोणच्याच्या यूज किती घेत्या? पाच लाख
हा हो, मी काय बघितलं नाही, तुम्ही म्हणताय म्हणजे घेते.
आहे की नाही?
मी बघितली फक्त काय दाखवू. बेस ना आता आपल्याला बेक व्हायला बराच वेळ घेणार आहे, कारण आपण खाली प्लेटा पालत्या घातलेल्या, त्याच्यामुळे थोडासा जास्त टाइम लागणार आहे ह्याला बेक होण्यासाठी.
काय म्हणते तशीच पाहिजे तुला कसं कळतं?
आईने व्हिडिओ काढलाय बघ तुझा.
ये.
आता सगळ्याला समजणार, साऊचं खेळणं घेऊन फिरते असतो ते. आता उद्याच्या केकसाठी मी इथं गनाश बनवून ठेवते. हा आपला एक बेस डन शिजलेला आहे, बेक झालेला आहे, आणि तिकडे एक बेक झाला आहे, दोन लावले ते ओव्हनला, ते होईपर्यंत म्हटलं आता गनाश बनवून ठेवावं, तेवढं सकाळचं काम जरा हलकं होईल. दोन बेस दाखवून येईल. तर आता उद्याच्या केकची आपल्या सगळी तयारी झाली आहे. मी गनाश बनवून ठेवले, हे आपले पाच किलो केकसाठी हे बेस बेक करून ठेवले ती.
Happy anniversary gift. आता इकडे बघा माझे सर्व कामं वगैरे आवरून झाले. ते सकाळचे नऊ वाजले, त्या मिस्टरांचा डबा वगैरे भरून दिला, ते कामावर गेले. आणि आता मी क्रीम करायला घेतली आहे. आणि अशी मोठी ऑर्डर असल्या ना तर मी फटाफट घरातली सगळी कामं आवरून घेते अगोदर. मग आता इथं क्रीम करून शिनी केक ना सर्व क्रमकोट करून ठेवायचा आहे. तर चला केक बनवायला मी आता सुरुवात करते.
आता इथं मी तुम्हाला सांगते, जेव्हा जेव्हा मला चॉकलेट केकची ऑर्डर असतात ना तेव्हा पूर्ण के क्रीम बनवून झाली ना आपली की मी त्याच्यात चॉकलेट ॲड करत असते. आणि त्यामुळे काय होतं, केकला एकदम छान अशी पूर्ण चॉकलेट अशी चव लागते. आणि त्याच्याचमुळं बघा आपल्याकडे ना भरपूर चॉकलेट फ्लेवरच्या केकची ऑर्डर येते त्या. आणि हो, तुम्ही पण जर बेकिंगचं काम करत असाल ना तर नक्की एकदा असं ट्राय करून बघा. बघा तुम्ही केकमध्ये किती फरक लागतोय. हो, पण नाही क्रीम पूर्ण बनल्यानंतरच त्याच्यात चॉकलेट ॲड करा, नाहीतर आपली क्रीम पातळच होत जाईल. आणि आपलं चॉकलेट केक अजून ट्रेंडिंगमध्ये येण्याचं अजून एक कारण म्हणजे मी ना केकला भरपूर चॉकलेट वापरते, प्लस त्याच्यात चोको चिप्ससुद्धा ॲड करते प्रत्येक लेअरमध्ये. जे कस्टमर आपला चॉकलेट केक घेऊन जातात ना त्यांचा खरंच फीडबॅक खूपच चांगला येतो आणि तो ऐकून ना आणि वाचून आपल्यालाही समाधान वाटतं. तर हा आहे ना आपला तीन किलोचा केक आहे टिबल टियरमध्ये.
आणि हा शीट पेपरच बहुतेक खराब लागलेला आहे, कारण त्यामुळेच कालची पण शीट निघाली नाही आणि आजचीला बी तोच प्रॉब्लेम झाला. अर्जंटमध्ये लगेच लावायच्या अगोदर फक्त अर्धा तास आणल्या तरी सुद्धा. आणि त्याच्यासाठी काय करायचं, नेहमी अंतर मी सांगितलं ना तसा हा कोपरा खोलून बघत जावा. जर व्यवस्थित खोलला ना तर ती शीट चांगली असते. आणि ह्याचा आम्ही आणल्यानंतर असं केलं ना लगेच तुकडे पडत होते. तर एवढ्या ह्याच्यातून सुद्धा हा केक आपला व्यवस्थित कव्हर झालेला आहे. आणि कसा बांधलाय ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं झालेलं जे बांधलेले केक आहेत ना तेही मी तुम्हाला दाखवते, बाहेर घेऊन आले. तर हे आहेत आपल्या आजच्या केकची ऑर्डर. ही आहे आपली बार्बी डॉलची तीन किलोची, हा आहे आपला दोन किलोचा, हा पाव पाव किलोचाच आहे. तर आजची केक आपल्या इथे कंप्लीट झालेली आहे ती. तर हे केक दोन आहेत ना आपले, ते एकाच कस्टमरचे आहेत. आणि ह्या दोन्ही केकचे मी घेतले ते तीन हजार सातशे रुपये. आणि हा केक आहे ना आपला पाव किलोचा आहे, चॉकलेट फ्लेवरच आहे, आणि त्याचे मी दोनशे रुपये घेतले ती. तर मग आजच्या होत्या ह्या आपल्या ऑर्डर. तुम्हाला कशा वाटल्या ना कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा.
ओके.
फ्रीजमध्ये बघा आपल्या एवढी जागा नाही ना, अशा मोठ्या केकची ऑर्डर आल्या ना तर खूपच प्रॉब्लेम होतो. हा बघा मी जुगाड कसा लावलेला आहे, म्हणजे इथं फोटो प्रिंट इथं आहे ना फ्रीजरचं पाणी पडते जरा केकवर, आणि फोटो प्रिंट असल्यामुळे खराब होईल. हे बघा असं वल्ल होतंय, त्यामुळे मग हा केक मी खाली ठेवलाय. हा बघा इथं असा एक ठेवलाय, हा मध्ये हा डॉल केक असला की त्याला जागा भरपूर लागते.